नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जून दोन हजार पंचवीस, पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे आणि या परीक्षेचं तयारी जर आपण पेपर टू इतिहासमधून करत आहात तर पेपर टू history मध्ये टोटल दहा युनिट्स आहे. त्यापैकी सुर त्यापैकी आपण बघतो तीन युनिट अँशियंटवर आहे, तीन मिडिवलवर आणि तीन मॉडर्नवर आहे. तर हा संपूर्ण भाग जो आहे वारंवाररित्या आपण अभ्यास करीत असतो. पण मित्रांनो, या तीन भागाव्यतिरिक्त जर विचार केलेलं युनिट क्रमांक दहा तर हा पूर्णतः इतिहास लेखनशास्त्र म्हणजे हिस्टोग्राफीवर आधारित आहे. तर इतिहास लेखनशास्त्रमधून देखील ट्वेंटी मार्क्स आपले डिपेंड करतात. ओव्हरऑल ट्वेंटी मार्क्ससाठी आपल्याला इतिहास लेखनशास्त्र अभ्यास करावं लागतं. वीस मार्क कोणत्याही एक्झामिनेशनला टर्न करण्यासाठी कमी होत नाही. त्यामुळे आजचा पर्टिक्युलर सेशन इतिहास विषयातून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आज आपण टॉप मोस्ट एक्सपेक्टेड आणि इम्पॉर्टंट स्वरूपाचं इतिहास लेखनशास्त्र यावर आधारित प्रश्न मित्रांनो आपण डिस्कशन करणार आहोत. हा सेशन आपल्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. स्टार्ट करूया सेशनला. पण सेशन स्टार्ट करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस थर्टीन डेजसाठी तुमचं कंप्लीट बॅच लॉन्च होत आहे बारा मे पासून. सो बारा मे पासून स्टार्ट होणाऱ्या या बॅचला जॉईन करू शकता. या बॅचमध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह सेशन मिळणार. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित रेकॉर्डेड फॉर्ममध्ये व्हिडिओ लेक्चर अवेलेबल आहे. आता परीक्षेला खूप कमी कालावधी राहिलेला आहे, तर या कमी कालावधीसाठी शॉर्ट स्वरूपाच्या नोट्स देखील अवेलेबल आहे. लास्ट इयर्सच्या पी वाय क्यूज सरावासाठी एम सी क्यूज आणि टेस्ट वीकली देखील अवेलेबल आहे. पेपर टू history वर कोर्स फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो न्यू बॅच बारा मे पासून स्टार्ट करीत आहोत. सो ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. फी ओरिजिनली आठ हजार आहे, पण खूप कमी दिवस राहिलेले आहे, त्यामुळे फीस कमी करून देखील आपल्याला मिळणार आहे. सो आपण बघूया आपल्या पर्टिक्युलर सेशनला. मार्क ब्लॉच इतिहासाची व्याख्या अशी आहे. कशा प्रकारे त्यांनी इतिहास संबंधित डेफिनेशन केलेलं आहे. वेळेतील मनुष्याचं विज्ञान, बी घटनांच्या कोणताही क्रम त्याच्या संबंधांमध्ये शोधला गेला, सी भूतकाळातील राजकारण की उदाहरणाद्वारे तत्वज्ञान शिकवणे. सो मार्क ब्लॉच यांनी कशा प्रकारचं डेफिनेशन केलेलं आहे? तर मार्क ब्लॉच म्हणतात की वेळेतील मनुष्यांचं विज्ञान म्हणजे इतिहास आहे. So that's why very correct answer इथे ए आहे. नेक्स्ट आहे, मानवी स्वातंत्र्याची उलगडणारी कथा अशी इतिहासाची व्याख्या कोणी केली? A John Seeley, B Lord Acton, C F W Maitland की D Henry Henry Johnson. So obviously मानवी स्वातंत्र्याची उलगडणारी कथा ही इतिहासासंबंधित डेफिनेशन आहे जे कोणी केलेली आहे असं आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आणि नक्कीच ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आपलं एक्झामिनेशन आहे, तर चार ऑप्शन आणि त्या चार ऑप्शनमधून एक आपल्याला जे आहे चूज करायचं आहे. तर इथे लॉर्ड ॲक्टन जे आहे त्यांचं हे डेफिनेशन आहे की मानवी स्वातंत्र्याची उलगडणारी कथा म्हणजे इतिहास आहे असं कोण म्हणतं? लॉर्ड ॲक्टनने म्हटलेलं आहे. त्यामुळे बी इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे, जशी शासक तशीच जनता हे विधान कोणाचं आहे? हे विधान कशाचं उदाहरण आहे? तर इतिहास लेखनशास्त्रामध्ये आपण पर्टिक्युलर एक इतिहासकार आणि त्यांची पुस्तके किंवा त्यांचं पर्टिक्युलर दृष्टिकोन इतकंच भाग इतिहास लेखनामध्ये मर्यादित नाही. तर इतिहास लेखन हा एक संपूर्ण असा भाग आहे जो आपल्याला समजणं खूप कठीण आहे. यासाठी थेरिकल पार्ट बघणं सुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट ठरतं मित्रांनो. तर इथे बघा, जशी शासक तशीच जनता विधान आहे हा कशाचं उदाहरण आहे? ए संश्लेषण, बी कार्यकारण भाव, सी सामान्यीकरण की डी विश्लेषण. ठीक आहे, बरं, तर इथे तुम्हाला हे समजण्यामध्ये थोडा डिफिकल्ट होऊ शकतं म्हणून लक्षात घ्या, हे सामान्यीकरणाचं लक्षण आहे. काय होतं, एखादी समस्या तुम्ही अभ्यास करीत आहात, त्या अभ्यासासंबंधित विश्लेषण केलं, संश्लेषण केलं आणि शेवटी तुम्ही काय केलं, अर्थनिर्वचन केलं, म्हणजे आपल्या शब्दात मांडलं आणि तुम्ही सारांश काढलं, म्हणजेच काय होईल, जशी शासक तशीच जनता. म्हणजे सरते शेवटी तुम्ही एक पर्टिक्युलर तो काय केलेला आहे, अर्थ जे तुम्ही डेटा काढलेला आहे त्यामधून सांगितलेला आहे, त्यामुळे ऑप्शन सी. नेक्स्ट आहे, इतिहासकार हा डॅश प्रसंगाशी निगडीत असतो आणि संयोगाने घडत नाही असं घडत नाही. ठीक आहे, तर ए तर्कशुद्ध कारण, बी व्याख्या, सी गृहीतक की डी सामान्यीकरण. सो इतिहासकार हा प्रसंगाशी निगडीत असतो आणि संयोगाने घडत नाही, हे कशाचं सेंटेन्स आहे? तर व्हेरी करेक्ट, हे तर्कशुद्ध लॉजिकल कारण जे आहे, तर्कशुद्ध कारण जो आहे याचं हा काय आहे उदाहरण आपल्याला दिसून येतं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए सोबत आपण इथे जाऊया. नेक्स्ट आहे गाथा, आख्यायना, इतिवृत्ती आणि वंश. अनादर गट आहे ऐतिहासिक कथा, घटना, शाही वंशावळी आणि नाटक, प्रशंसा करणे. ओके, सो ऑब्व्हियसली गाथा काय आहे, नायकांचं प्रशंसा करते. आख्यायिका काय करतं, ऐतिहासिक कथा आहे. इतिवृत्ती काय आहे, शाही हा शाही वंशावळी आपल्याला दिसून येईल. हा बघा, गाथा नायकांचं हे प्रशंसा, ठीक आहे. आख्यायिका हे ऐतिहासिक कथा आहे. इतिवृत्ती ह्या घटना संबंधित आहे आणि वंश हे शाही वंशावळी आहे. तर अशा प्रकारे ऑप्शन ए सोबत आपण इथे जाऊया. नेक्स्ट आहे राष्ट्रीय चळवळीचे आर्थिक व्यासपीठ देणारे इतिहासकार होते. कोण होते? K P Jaiswal, B R K Mukherjee, C G D Sardesai की डी आर सी दत्त. काय म्हटलेलं आहे की राष्ट्रीय चळवळीला आर्थिक व्यासपीठ देणारे इतिहासकार कोण आहे? तर very correct answer is R C Dutt आहे. ठीक आहे, आर सी दत्त यांनी काय केलेलं आहे, राष्ट्रीय चळवळींना आर्थिक व्यासपीठ दिलेलं आहे आणि यांचं बुक सुद्धा आपल्याला असल्याचं दिसून येतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मार्क्सवादी इतिहासकार ज्याने तुलनात्मक पद्धत आणि आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन वापरला कशामध्ये, ऐतिहासिक अभ्यासासाठी, तर हे कोण होते? A R S Sharma, B आहे रोमिला थापर, सी डी डी कोसंबी की इरफान हबीब. काय म्हटलेलं आहे, मार्क्सवादी इतिहासकार ज्याने काय केलं, तुलनात्मक पद्धत आणि आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन, आंतरविद्याशाखीय किंवा कम्पॅरेटिव्ह है ना मेथड वापरली. ठीक आहे, चलो हे कोण होती तर कोण होते तर डी डी कोसंबी होती, ऑप्शन सी. आंतरविद्याशाखीय म्हणजे काय, पर्टिक्युलर एक स्पेसिफिक सब्जेक्ट, या सब्जेक्टचं दुसऱ्या सब्जेक्टची कसं आहे काहीतरी संबंध आहे. जसं इतिहासचा अभ्यास करताना भूगोल कुठे ना कुठे संबंधित असतो. ठीक, नेक्स्ट आहे खालीलपैकी कोणते काम बिपिन चंद्रांचे नाही? ए आर्थिक राष्ट्रवादाचा उदय आणि वाढ, बी आहे भारतातील राष्ट्रवाद आणि वसाहतवाद, सी आहे भारतीय इतिहासात अर्थ लावणे की डी आधुनिक भारतातील जातीयवाद, है ना. सो इथे लक्षात घ्या, बिपिन चंद्राचं कोणतं काम नाही तर भारतीय इतिहासाचं अर्थ लावणे हा बिपिन चंद्र यांचं कार्य नाही आहे.
त्यामुळे नेक्स्ट प्रश्नाकडे वळूया. खालीलपैकी कोण सबल्टर्न इतिहासकार नाही? ए शहीद अमीन, बी दीपेश चक्रवर्ती, सी ज्ञान पांडे की डी एच सी राय चौधरी. ठीक आहे, कोणतं सबल्टर्न इतिहासकार, कसे इतिहासकार, सबल्टर्न्स कोण नाही म्हटलेलं आहे. So obviously S C H C Roy Chowdhury हे सबल्टर्न्स इतिहासकार नाहीत, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य आहे. नेक्स्ट आपण परत जोड्या लावायचा आहे. मॉन्टेस्क्यू आहे, वॉल्टेअर आहे, एडवर्ड गिबन आहे, डेव्हिड ह्यूम आहे. आणि अनादर साईड रोम साम्राज्याचं ऱ्हास आणि पतन, त्यांच्या संबंधित ग्रंथ है ना, इति इंग्लंडचा इतिहास, then कायद्याचा आत्मा आणि लुई लुई जे आहे चौदाव्याचे वय. ठीक आहे, सो अशा प्रकारे आपल्याला काय दिसून येतं हे पर्टिक्युलर जोड्या. ऑब्व्हियसली याचं सुद्धा एच आन्सर असेल. का बरं ए आहे तर बघा, मॉन्टेक्यू यांचं कायद्याची आत्मा, वॉल्टेअर जे आहे त्यांचं लुई, ठीक आहे, लुई चौदाचे वय, एडवर्ड गिबन जे आहे ना रोमन साम्राज्याचं ऱ्हास आणि डेव्हिड ह्यूम इंग्लंडचा इतिहास. ठीक आहे, त्या अनुषंगाने आपलं जे आन्सर आहे ए आहे. सो नेक्स्ट आहे प्रश्न, वर्चस्ववादी संकल्पना विकसित झाली है ना, कोणी केली? मा मॅक्स वेबर, बी आहे ऑटो निओ ग्रामची, सी डर्कहेम की हल्डर. सो ऑब्व्हियसली वर्चस्ववादाची जी संकल्पना मांडलेली आहे ऑटोनिमो निओ ग्रामची यांनी मांडलेली आहे, वर्चस्वाची स संकल्पना विकसित केलेली आहे, त्यामुळे बी इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे मॅडनेस अँड सिव्हिलायझेशन याचं लेखक कोण आहे? Michael Foucault, B Edward, C Antonio Gramsci की D Lucien Febvre. So obviously madness and civilization हा मायकेल फुलकॉल्टचा हा पर्टिक्युलर ग्रंथ आहे, याचं हे लेखक आहे मॅडनेस अँड सिव्हिलायझेशन म्हणून पुस्तकांचे कोण? फुलटो Foucault. So next, okay, so डिस्ट्रॅक्सची संकल्पना पुढे मांडण्यात आली रिचर्ड जे इव्हॅन्स यांच्याद्वारे, बी एरिक हॉब्सबॉमद्वारे, जॅक डेरिडा की बॉर्डियू. ठीक आहे, तर म्हटलं काय आहे डिस डिस डिस्ट्रॅक्शन. ठीक आहे, तर हे जॅक डेरिडांनी मांडलेलं आहे. नेक्स्ट आहे सेप रेशन सेपरेशन ऑफ पॉवर हा ग्रंथ कोणाचा आहे? ए वॉल्टेअर, बी रुसो की मॉन्टेस्क्यू की John Locke? Separation of powers, ठीक आहे, सेपरेशन ऑफ पॉवर्स हा ग्रंथ कोणाचा आहे? सो सेपरेशन ऑफ पॉवर मॉन्टेस्क्यूचा हा पर्टिक्युलर काय आहे? ग्रंथ आहे. कोणाचं? मॉन्टेस्क्यूचं. क्लिअर? चलो नेक्स्ट, हिंदू पॉलिटी हा ग्रंथ कोणी लिहिला? जी एस सरदेसाई, बी आहे के पी जयस्वाल, सी आहे जे एन सरकार की D Krishnaswamy Iyengar. So Hindu polity नावाचा ग्रंथ के पी जयस्वाल यांचा आहे, त्यामुळे हाही ग्रंथ महत्वाचा ठरतो. Then आहे मिक्स कॉलनी म्हणजे मिश्र वसाहत प्रणाली कोणाद्वारे सादर करण्यात आली? ए आहे अल्मेडा, बी अल्बुकर्क, सी कॅब्रॉल की वास्को डी गामा. काय म्हणता? मिश्र वसाहत, ठीक आहे, मिश्र वसाहत प्रणाली. ठीक आहे, चलो. सो ऑब्व्हियसली अल्बुकर्क आहे यांच्याद्वारे हे सादर केलेली आहे. नेक्स्ट आहे परिशिष्टांबाबत कोणतं विधान खोटं आहे? हे अतिरिक्त माहिती देतं, बी त्यात टेबल आणि चित्र असतात, ते प्रबंधांचे शेवटी असतं की हे प्रबंधातील प्राथमिक टिप्पणी आहे. सो ऑब्व्हियसली हे प्रबंधातील प्राथमिक टिप्पणी नसतं. परिशिष्टामध्ये एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिले जातं, टेबल किंवा चित्रसुद्धा यामध्ये असू शकतात आणि हे शेवटी असतं, हे प्राथमिक किंवा प्रबंधावरील प्राथमिक टिप्पणी हे नसतं. चलो, इतिहास म्हणजे काय? What is history? A R G Collingwood म्हणतं यांचं बुक आहे, ई पी थॉम्सनचं आहे, ई एच कारचं आहे की हेगेलचं आहे? ठीक आहे, सो what is history हे कोणाचं आहे? ऑब्व्हियसली ई एच कार यांचं what is history नावाचं काय आहे? ग्रंथ आहे. नेक्स्ट आहे लोगोग्राफर डॅश इतिहास लेखनाशी निगडीत आहे. ए लोगोग्राफर भारतीय, ग्रीक, रोमन की राष्ट्रवादी? सो लोगोग्राफर्स हे कोणाशी? ग्रीक इतिहास लेखनाशी निगडीत आपल्याला पाहायला मिळतं, त्यामुळे बी. नेक्स्ट आहे लुसियन फावरे डॅश शाळेतील आहे. A Cambridge, B Annales, C subaltern की डी मार्क्सवादी. सो लुसियन फावरे जे आहे ना ते ॲनल्स ग्रुपशी संबंधित आहे, त्यामुळे बी. नेक्स्ट आहे खालीलपैकी कोण दिल्ली सल्तनतचा इतिहासकार नव्हता? A Abbas Khan Sherwani, B Amir Khusro, C Ziauddin Barani की Miraz Uddin Siraj. So obviously Abbas Khan Sherwani हा दिल्ली सल्तनतचा इतिहासकार नव्हता.
ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे टॉप मोस्ट क्वेश्चन आहे जे आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर बघा, युनिट टेन हा इतिहास लेखनशास्त्र यावर आधारित आहे आणि हा भाग जो आहे मॅक्सिमम जर आपण विचार केलेलं लास्ट फाईव्ह इयर्सचं जर आपण विचार केलं ट्वेंटी मार्क्स जे आहे म्हणजे मॅक्सिमम दहा प्रश्न टेन क्वेश्चन्स जे आहे या पर्टिक्युलर भागातून एक्झामिनेशनमध्ये येत असतात. त्यामुळे आपण हा पण भाग असं महत्त्वाचं नाही असं आपण म्हणू शकत नाही, कारण ऑब्व्हियसली हा सुद्धा भाग खूप महत्त्वाचा आहे. दहा प्रश्न वीस मार्क किंवा वीसपेक्षा अधिक मार्कासाठी सुद्धा इतिहास लेखनशास्त्र जे आहे ते विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे खूप व्यवस्थितरित्या इतिहास लेखनशास्त्राचा अभ्यास करा. सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत जर आपण कोर्स जॉईन केलेलं नाही किंवा टेस्ट सिरीज आपण जॉईन केलेलं नाही तर आजपासून आपल्या टेस्ट सिरीज स्टार्ट झालेलं आहे, तर त्याला सुद्धा आपण जॉईन करू शकतो. Thank you so much.